रेट्रोफिटिंग तंत्रज्ञानाची गरज, त्याचे प्रकार आणि पद्धती, आरसीसी स्ट्रक्चरची ताकद वाढवण्यासाठी या पद्धतीने लागणारा अभ्यास, यावरील विविध केस स्टडीज आणि रेट्रोफिटिंगचे फायदे यावर अभिषेक कार्ले यांनी विस्तृत मार्गदर्शन केले. Architects, Engineers and Surveyors Association Ahmednagar आणि पोलाद स्टील जालना यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक येथे प्रॅक्टिस करणारे प्रतिथयश आरसीसी कन्सल्टंट अभिषेक कार्ले यांचे retrofitting technique with different structural aspect या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले. पुणे, मुंबई, नाशिक अशा मोठ्या शहरांमध्ये तंत्रज्ञान वापरले जात असून आता नगरमध्येही याचे कन्सल्टंट उपलब्ध झाले असून या तंत्रज्ञानाचा आपण वापर करू शकतो, असे यावेळी पुढे बोलताना कार्ले यांनी सांगितले. यावेळी पोलाद स्टीलचे आदेश गुंगे, एसा अध्यक्ष रमेश कार्ले, प्रकाश जैन, रवींद्र चौधरी, एकनाथ जोशी, यश शहा, अनिल धोकरिया, नंदकुमार बेरड आणि सभासद उपस्थित होते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.